आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मन लाभ हेगोच आणि मन 3000 रुपये पडगे आणि मारे छिचापरेन, मारे संसारेन आधार हेगो। आणि रक्षाबंधने दाड एकी भेनेन भाई ओवाळणी कीन दिनो, ओर बद्दल मुख्यमंत्री साहेबरो खूप खूप आभार। आणि अतरा विचार कोईच कोनी किदे हमार, मुख्यमंत्री साहेब हमारा विचार किदो, वो बद्दल मुख्यमंत्री साहेबरो खूप खूप आभार।
प्रेरणा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अरे आली, आली, आली लाडकी बहीण योजना.
आजपर्यंत जे झालं नाही ते आज झालं आहे. मुख्यमंत्री प्रत्येक घरामध्ये भावाच्या रूपाने पोहोचले आहेत. प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, प्रत्येक घरात मुख्यमंत्री भावाच्या रूपाने पोहोचले आहेत. प्रत्येक महिलांना त्याचा लाभ घेत आहेत आणि प्रत्येक महिला मुलांचं शिक्षण, जे काही त्यांच्या गरजा आहेत, ते स्वतः भागवत आहेत. त्यापासून महिलांना इतका फायदा झाला आहे की सर, आम्ही खरंच तुम्हाला मनापासून, मनापासून तुमचं अभिनंदन करतो सर. आम्हाला तुमचा
आता येतील सुखाचे दिस, नको होऊस मनी उदास. आहे सरकार पाठी तुझ्या आहे, जनकल्याणाचा आहे ध्यास. मिळतील आता तुला सुखाचे दोन घास, तुझ्या जगण्याला मिळेल चालना. हो. आली, आली, आली लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ए आली रे आली लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.